संस्कृती Nashik संस्थेच्या वतीनं करोना या जागतिक संसर्गजन्य महामारीच्या संकटात डॉक्टर अतुल वडगावकर यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता शेकडो रुग्णांवर अल्प दरात घरीच उपचार करून कोरोनामुक्त केलं. याची दखल घेत संस्कृती Nashik च्या वतीनं महापौर सतीश कुलकर्णी यांच्या हस्ते त्यांना मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. Nashik मध्ये ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते अथवा हॉस्पिटलमधील खर्च लोकांना परवडत नव्हता, त्यावेळी डॉक्टर वडगावकर यांनी देवदूतासारखी केलेली कामगिरी अतिशय उल्लेखनीय आहे. या प्रसंगी संस्कृती Nashik चे अध्यक्ष नगरसेवक शाहू खैरे, गुरमीत बग्गा, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, डॉक्टर पूजा वडगावकर, डॉक्टर भूषण सुरदुसे, मनोज पिंगळे, भारतीताई खैरे, कर्नल आनंद देशपांडे, योगाचार्य कुमार औरंगाबादकर, ॲडव्होकेट अशोक जाधव, बाळासाहेब जळगावकर, प्राध्यापक रवींद्र कदम, सुनील धोपावकर, आनंद ढाकीफळे, जयंत भातांब्रेकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सुधीर पैठणकर यांनी केलं. सुरक्षित सामाजिक अंतर पाळीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरेसह मी मनाली गर्गे, Nashik.